मंडळी, ज्या हातांनी पाटीवर ज्ञानाची अक्षरं गिरवायची, ज्या हातांनी भविष्यातील स्वप्नांना आकार द्यायचा, त्याच हातांनी एका चिमुरडीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तर? ज्या शाळेला आपण सरस्वतीचं मंदिर मानतो तिथलाच रक्षक जर भक्षक झाला तर? विचार करा. घरापासून मैलोन मैल लांब एका शासकीय आश्रमशाळेत आपल्या लेकीला शिकायला पाठवणाऱ्या आई वडिलांच्या काळजाचा ठोका तेव्हा चुकला असेल जेव्हा त्यांना कळलं की त्यांच्या काळजाच्या तुकड्यावर कोणीतरी दुसऱ्या तिसऱ्याने नाही तर खुद्द शाळेच्या मुख्याध्यापकानेच अत्याचार केलेला आहे. महाराष्ट्राच्या मातीला काळीमा फासणारी, माणुसकीला लाजवणारी ही घटना ऐकली तर तुमच्याही अंगावर काटा येईल आणि संतापाने रक्त सळसळेल. मंडळी, ही नेमकी घटना काय हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील ही घटना आहे. येथील तलाई येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत ही धक्कादायक घटना घडली. 8वीत शिकणारी एक निष्पाप मुलगी, जिच्या डोळ्यात अधिकारी बनण्याचं किंवा मोठ्या पदावर जाण्याचं स्वप्न होतं, तिला काय माहीत होतं की शिक्षणाच्या या मंदिरात तिच्यावर राक्षसी नजरा खिळलेल्या आहेत. शाळेचा मुख्याध्यापक रायसिंग वसावे, ज्याच्यावर शेकडो मुलांच्या भविष्याची जबाबदारी होती, तोच एका रात्रीत हैवान बनला. त्याने केवळ त्या मुलीवर अत्याचारच केले नाहीत तर तिचं तोंड दाबण्यासाठी तिला जीवे मारण्याची देखील धमकी दिली. एका गुरुने शिष्यासोबत केलेलं हे कृत्य पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र शून्य झालाय. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक आणि संतापजनक बाब म्हणजे हे सर्व सुरू असताना शाळेतील वसतिगृह अधीक्षिका मालती पाडवी काय करत होत्या असा आरोप होत आहे की ही घटना घडत असताना व्यवस्थापिकेने देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. ज्या महिलेवर मुलींच्या सुरक्षेची जबाबदारी असते तिने जर अशा कृत्याला मूकसंमती दिली असेल किंवा माहिती असून देखील गप्प राहिली असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं. एका बाजूला नराधम मुख्याध्यापक आणि दुसरीकडे कर्तव्यात कसूर करणारी व्यवस्थापिका, या दोघांच्या संगनमताने त्या चिमुरडीचं आयुष्य नरक बनवलं. घटना उघड कशी झाली हा प्रवासही तितकाच अंगावर काटा आणणारा आहे. ती मुलगी दहशतीखाली होती, घाबरलेली होती. मुख्याध्यापकाने दिलेल्या धमकीमुळे ती काही दिवस गप्प राहिली, पण आतल्या आत ती कुढत होती. शेवटी सहनशक्तीचा अंत झाला आणि तिने हिंमत एकवटून आपल्या आई वडिलांना हा सर्व प्रकार सांगितला. पोटच्या गोळ्यासोबत घडलेला हा अघोरी प्रकार ऐकून आई वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता धडगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि या नराधमाविरुद्ध तक्रार दाखल केली. आज या दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून पोलीस तपास करत आहेत. पण प्रश्न फक्त एका गुन्ह्याचा नाहीये, प्रश्न आहे या व्यवस्थेचा. आपण म्हणतो बेटी बचाओ बेटी पढाओ, पण या लेकींना वाचवायचं कोणापासून? रस्त्यावर चालताना तर भीती आहेच, पण आता शाळांमध्ये देखील या मुली सुरक्षित नाहीत का? शासकीय आदिवासी आश्रमशाळा या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचं एकमेव साधन असतात. गरीब आदिवासी पालकांचा या शाळांवर आणि तिथल्या गुरुजींवर अगाध विश्वास असतो. पण रायसिंग वसावे सारख्या लोकांमुळे आज त्या विश्वासाला तडा गेला आहे. पालकांच्या मनात आता एकच प्रश्न आहे, आपल्या लेकीला शाळेत पाठवायचं की नाही?
नंदुरबारमधील या घटनेनंतर संपूर्ण आदिवासी पट्ट्यात आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे. विविध आदिवासी संघटना रस्त्यावर उतरलेल्या आहेत. अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांना समाजात डोकं वर काढून जगण्याचा अधिकार नाही, अशा भावना गावकऱ्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. केवळ गुन्हा दाखल करून चालणार नाही, तर या प्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना कशी अद्दल घडवायला पाहिजे याची सुद्धा सोय झालेली पाहिजे. पुन्हा कोणत्याही मुख्याध्यापकाची किंवा शिक्षकाची अशी हिंमत होता कामा नये. आज आपल्या देशात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. कुठे 3 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार होतात तर कुठे 70 वर्षांच्या वृद्धेवर. पण जेव्हा असं कृत्य शिक्षणाच्या क्षेत्रात घडतं तेव्हा समाजाचा पायाच हादरतो. शाळा हे संस्काराचं केंद्र असतं, पण जर तिथेच विकृती फोफावत असेल तर आपण कोणत्या दिशेला जातोय? या घटनेनं शासकीय यंत्रणेच्या देखरेखीवर देखील मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या आश्रमशाळेच्या तपासणीसाठी नेमलेले अधिकारी नक्की करतात तरी काय, की त्यांचे दोरे फक्त कागदावरच मर्यादित असतात? जर शाळेचा मुख्याध्यापकच गुन्हेगार असेल तर तिथल्या इतर विद्यार्थिनींच्या मनावर काय परिणाम झाला असेल? त्या शाळेत शिकणाऱ्या इतर मुलींच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एका मुलीसोबत घडलेली ही घटना इतर शेकडो मुलींच्या शिक्षणावर परिणाम करू शकते. अनेक पालक आता आपल्या मुलींना शाळेतून काढून घेण्याचा विचारात आहेत. एका नराधमाच्या कृत्यामुळे शेकडो मुलींच्या शिक्षणाची दारे बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे. याची जबाबदारी प्रशासन घेणार का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. पोलिसांनी आता या प्रकरणात कसून चौकशी सुरू केलेली आहे. मुख्याध्यापक रायसिंग वसावे आणि व्यवस्थापिका मालती पाडवी यांच्यावर पोक्सो अंतर्गत कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. पण अशा घटनानंतर फक्त कागदोपत्री कारवाई होऊन चालत नाही. ज्या मुलींवर हा प्रसंग आला तिच्या मानसिक स्थितीचा विचार कोण करणार? तिला पुन्हा सामान्य आयुष्यात आणण्यासाठी आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी समाजाने आणि सरकारने खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. आदिवासी भागातील आश्रमशाळेमध्ये अशा घटना वारंवार का घडतात? कारण तिथे देखरेखीचा अभाव आहे. दुर्गम भाग असल्याने अनेकदा अशा घटना दाबल्या जाण्याच्या शक्यता असतात. पण या मुलीने दाखवलेलं धाडस कौतुकास्पद आहे. तिने गप्प न बसता अन्यायाला वाचा फोडली. तिने दाखवलेल्या या हिमतीमुळेच आज हा नराधम बेड्यांच्या मागे जाण्याच्या मार्गावर आहे. पण न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा त्याला सर्वात कठोर शिक्षा होईल. आता वेळ आली आहे की शिक्षण विभागाने झोपेतून जागं व्हावं. प्रत्येक आश्रमशाळेत CCTV कॅमेरे, महिला सुरक्षा रक्षक आणि विद्यार्थ्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी एक स्वतंत्र आणि विश्वासार्ह समिती असायला हवी. केवळ बदल्या करून किंवा निलंबन करून अशा वृत्ती ठेचल्या जाणार नाहीत. त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी घालून त्यांना समाजासमोर उघडं पाडलं पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या कोणाची अशी हिंमत होणार नाही. या घटनेनं पुन्हा एकदा आपल्या समाजाच्या मानसिकतेवर प्रश्न चिन्ह उभं केलं आहे. आपण एका बाजूला चंद्रावर पोहोचण्याच्या गप्पा मारतोय, तर दुसरीकडे मात्र आपल्या लेकी शाळेमध्ये सुरक्षित नाहीत. ही विसंगती आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? जर आपल्याला खरोखरच प्रगत राष्ट्र बनायचं असेल तर आपल्याला आधी आपल्या लेकींना सुरक्षित वातावरण द्यावं लागेल.
जिथे त्या न घाबरता मुक्तपणे वावरू शकतील आणि शिक्षण घेऊ शकतील. मंडळी, आज कोणत्या क्षेत्रात महिला सुरक्षित आहेत? घराबाहेर पडल्यापासून ते शाळेत जाईपर्यंत प्रत्येक पावलांवर त्यांच्यावर संकटाची टांगती तलवार आहे. नंदुरबारची ही घटना केवळ एक बातमी नाही, तर तो आपल्या व्यवस्थेचा पराभव आहे. आपण जोपर्यंत या नराधमांना कठोर शासन करत नाही, तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत. तुम्हाला काय वाटते, अशा नराधम मुख्याध्यापकाला कोणती शिक्षा मिळायला हवी? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.